उद्धव ठाकरे राज ठाकरे दोघे बंधू दहा पंधरा आधी एकत्र आले असते तर महाराष्ट्राचं चित्र वेगळं असतं एकत्र येण्याच्या चर्चेला आता खूप उशीर झाला आहे उद्धव ठाकरेंनी केलेल्या विचित्र आघाडीमुळे त्यांचा जनाधार संपलेला आहे असे आमदार संजय गायकवाड म्हणाले लाडक्या बहिणींमुळे राज्य संकटात आलं आहे हे नाकारता येत नाही त्याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारासह सर्वच बाबतीत झालेला आहे ही चूक जुलै ऑगस्टपर्यंत भरून निघेल अजून एकही आमदाराला बजेटचे पैसे मिळालेले नाहीत असे गायवाड म्हणाले या दोन्ही बंधूंना एकत्र येण्याबाबत जे काही चर्चा चालू आहेत मला वाटतं या गोष्टीला खूप उशीर झालेला आहे ही जर दहा पंधरा वर्ष एकत्र आले असते तर कदाचित महाराष्ट्र चित्र वेगळं असतं उद्धव साहेबांनी जो, जो बाळासाहेबांचा सा विचार सोडून शिवरायाचा विचार सोडून जे काही विचित्र आघाडी त्या ठिकाणी केलेली आहे त्याच्यामुळे आज जनाधार संपलेला आहे आणि त्याच्यामुळे युतीचा काही फायदा होईल असं वाटत नाही राज्यातील आर्थिक स्थिती कमी आहे असल्याचा आरोप विरोधात करताय तुम्हाला स्थिती आर्थिक स्थिती कमी नाहीये पण लाडक्या बहिणीमुळे राज्य संकटात आलेलं आहे हे काही नाकारता येत नाही सव्वा लाख कोटी रुपयाची त्रुट आहे ज्याचा परिणाम विकास कामावर झालेला आहे कर्मचाऱ्यांच्या पगारावर झालेला आहे सगळ्याच गोष्टीवर झालेला आहे पण ती त्रूट जुलै ऑगस्ट पर्यंत भरून निघेल आम्हालाच नाही सगळ्यांनाच या मागच्या अधिवेशनामध्ये एकाही आमदाराला बजेटचे पैसे मिळालेले नाही कुठल्याच योजनेचे मिळाले कुठल्याच डिपार्टमेंटचे मिळाले नाही त्याच्यामुळे लाडक्या बिंडीना पण समोरायचं असल्यामुळे कुठला आमदार काही बोलला नाही की आता एवढं वर्ष संकटात काढायला लागेल पण पुढच्या बजेटच्या वेळेला समाधानकारक होईल